बऱ्याच जणांना ना माझ्या स्वभावावरून, माझ्या बोलण्यावरून असं वाटतं की प्रपोज कोणी केलं असेल बाबा. हिनंच प्रपोज केला असेल. मीच केलंय का?
नाही. प्रपोज मी केलं होतं. मी म्हटलं ना, की आमची एक कॉमन फ्रेंड होती. मग तिची आणि हिची ओळख होती. मग आम्ही काय केलं, डायरेक्ट नाही म्हणजे तिला तिच्या थ्रू असा मेसेज दिला, की मला काहीतरी बोलायचं आहे. आणि असं-असं. मग तिला फोनवरती अवेलेबल राहायला सांगा. मग मी तसं करून मग फोन केला माझ्या चुलत भावाच्या नंबरवरून, टेलिफोनवरून, हिच्या नंबरवर आणि फोनवरती असं-असं मला तुझ्याबद्दल फीलिंग वाटतायत. म्हणजे इथं कसं आता फिल्मी स्टाईलने प्रपोज वगैरे असं नाहीये, पण फक्त घाबरत, घाबरत, विचारत, विचारत असं.
घाबरत, घाबरत.
आणि मग मला ना धाकधूक होती. धाकधूक म्हणजे आता कसं झालं, मी तर प्रपोजल टाकले, पण लगेच होकार थोडी आहे, की काय? म्हणजे मला जरा असं घाबरवण्यात आलं.
<laughs> आठवतंय काय?
<laughs> आठवतंय, आठवतंय.
आठवतंय काय? दम भरला होता का?
दम भरला होता.
<laughs> की चला आता ही मैत्रीण गेली.
<chuckles> <chuckles>
<chuckles> बरंच डेअरिंग होतं खरं हां.
हं.
आत्ता कळतंय मला हे लँडलाईनवरती हां, तेही. हां.
कसं होतं, की खरंच वय लहान असतं ना, त्यावेळेस आपण आणि कधीही असं नाही का, आता कसं आपण प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक बोलण्याचा प्रयत्न करतो. आताही 100% होत नाहीये. कधी-कधी आपण असं मोघम बोलतो. पण लहानपणी असं काही नाही, बिनधास्त असायचं, बिनधास्त बोलायचं. म्हणजे पुढं काय होणार आहे, काय होणार आहे? म्हणजे परिणामाचा न विचार करता बोलायचं, वागायचं, म्हणजे असं होतं त्यावेळेस. आणि असं-असं काय होईल ते होईल बघू, असं म्हणून डेअरिंग करून <chuckles> म्हणजे कॉन्फिडन्स होता. कारण असं नाही की फर्स्ट टाईम फर्स्ट पहिल्यांदा बघितलंय आणि प्रपोज करतोय असं नव्हतं ना. एवढ्या दिवसाचं आमचं फ्रेंडशिप होतीच. मग त्यात डेअरिंग करून विचारलं.
मग काय आलं उत्तर?
मग काय विचारलं आणि मग नंतर काही उत्तरच नाही आलं. मला जरा असं वेगळ्या पद्धतीने सांगण्यात आलं. काय? <chuckles> असं रागाच्या ह्याच्यात. पण मला कॉन्फिडन्स होता. मग नंतर I think 1 दिवस का 2 दिवस ना?
1 आठवडा.
हां, 1 आठवडा. 1 आठवडा मला काहीच कळालं नाही. मग मी तसा खूप पॉझिटिव्ह होतो. म्हणजे ठीक आहे, म्हणजे मी असं काही नव्हतं, की जर नाही म्हणली तरीसुद्धा आपण प्रयत्न करायचा असं होतं. सेकंड अटेम्प्टमध्ये विचारायचं.
अय्ये! असं पण होतं?
<laughs>
यार हे तुमच्यामुळं आज कळतंय मला. म्हणजे मी जरा असं मजा घेतली असती ना मग. शिट यार! मजा घ्यायला हवी होती मी. पण मी पण गंमत केलेली काय माहिती आहे? हा बोलले काय, आठवड्याभराने मी हा बोलले. पण त्याला सांगितलं व्यवस्थित, की "हे बघ, माझ्याशी लग्न करायचं म्हणजे आमच्या घरच्यांना एक तर तुला जॉब हवा. जॉब असल्याशिवाय देणार नाहीत." आणि त्यावेळेला कसं बघा, मी हायस्कूल टीचरची मुलगी. हां, परिस्थिती यांच्यापेक्षा कितीतरी बेटर होती आमची. कितीतरी बेटर होती. आणि या केसमध्ये मला माहिती होतं कारण माझे आई-वडील आता कसे आहेत तुम्ही व्लॉगमधून पाहिलं असेल, ते स्वभावानं खूप गरीब आहेत, खूप. आणि त्यांना म्हणजे मला खात्री होती, की परिस्थिती बघून म्हणजे गरीब, श्रीमंत असं बघून ते देणार नाहीत. एक माणूस कसा आहे हे बघून माझं लग्न करतील ते. हे मला माहिती होतं आणि यांचा स्वभाव घरच्यांना ऑलरेडी कळालेला होता. अजून एक सगळ्यात महत्त्वाचा इन्सिडेंट याहून पुढे म्हणजे येणाऱ्या नेक्स्ट इयर BSc नंतरच्या पहिल्या वर्षी नाही, मी MSW second इयरला असताना घडला होता लग्नाच्या अगोदर. तो तुम्ही ऐकलात ना तर अजून शॉक व्हाल, की माझी चॉईस किती किती करेक्ट होती हे माझ्या आई-वडिलांना माझ्यापेक्षा जास्त कळालेलं होतं. बरोबर? तर मी काय केलं, आठवडाभर ठेवलं फक्त झुलवत. पण मलाही आवडतच होता ना. तर <chuckles> मी हां म्हटलं त्याला आणि ह्या सगळ्या अटी सांगितल्या पुढच्या, की असं-असं आहे, अभ्यास करावा लागेल, चांगले मार्क्स मिळवावे लागतील, कॅम्पस जॉब मिळवावा लागेल आणि मग घरात सांगावं लागेल असं. आणि मला हे करायचंय पुढे MBA करायचंय, त्यावेळेला माझं होतं ते. पण MBA झालं नाही. तो भाग वेगळा सांगेन मी. पण मग आणखी पुन्हा आठवड्याने फोन करून सांगितलं, "नाही, नाही, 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 नाही. जे काही मी तुला हो, हो वगैरे बोलले होते विसरून जा, विसरून जा, विसरून जा." <laughs>
नंतर बॅकआउट केलंय. <chuckles>
ओह my God! किती बावळटपणा ना.
<chuckles> म्हणजे असं.
<laughs> असं कधी असतं का कुठे? <chuckles> की प्रेमाची कबुली दिली आणि पुन्हा आपण प्रेमाची कबुली दिली आणि आपण पुन्हा म्हणतोय आठवड्याभरानं, "नाही, नाही, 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 नाही. <chuckles> असं काही होणे नाही. तू आपलं तुझं तुझं बघ, मी आपलं माझं माझं." <chuckles> असं हे मी केलं होतं. <chuckles> हे आठवड्याभराने पुन्हा असा निर्णय दिला होता. काय वाटलं होतं तेव्हा मग? <chuckles>
काही नाही म्हणजे असं वाटलं होतं, की नाही काहीतरी तिचा प्रॉब्लेम असणार आहे किंवा तिनं खूप विचार केलेला आहे, की आता ह्या कंडिशनला होऊ शकत नाही वगैरे असं होतं. आणि दुसरं म्हणजे की कसं आहे की आता पुढचं काय? म्हणजे आता माझं कॉलेज मग ही म्हणली नाही का जॉब वगैरे, बिना जॉबचं तर शक्यच नव्हतं ना, की आणि अशी काही घरची परिस्थिती एवढी नाही आहे, की बाबा बिना इन्कमचं लग्न करणार किंवा काय, असं शक्यच नाही. नोकरीशिवाय मुली देत नाहीत हे होतंच. मग नंतर माझं असं झालं, की मग माझं कॉलेजमध्ये हॉनेस्टली सांगतो, की कॅम्पस आले होते. कॅम्पसमध्ये मी इंटरव्ह्यू दिला, पण माझं सिलेक्शन झालं नाही. मी खूप खूप म्हणजे डिसअपॉइंटेड झालं होतं. सिलेक्शन झालं नाही. मग लकीली मग नंतर काय झालं, त्याच कंपनीमध्ये नंतर पुण्याला आलो आम्ही ट्रेननी. पुण्याला आलो, पुण्यात हिंजवडीमध्ये त्या कंपनीमध्ये पुन्हा इंटरव्ह्यू दिला. मागच्या इंटरव्ह्यूमध्ये जे काही क्वेश्चन्स विचारले होते किंवा जे काही विचारले होते, मग फुल तयारी करून आलो. पुन्हा इंटरव्ह्यू दिला, मग सिलेक्शन झालं. मग थोडंसं बरं वाटलं. मग नंतर तिथून डायरेक्ट बेंगलोरला गेलो कॅम्पस थ्रू जॉब करायला कन्स्ट्रक्शन कंपनी. आणि I think म्हणजे 1.5 वर्ष जॉब केला. आमचं डिस्कशन चालतच राहायचं. 1.5 वर्ष जॉब केला. पण त्यावेळेस असून तू घरी सांगितलं नव्हतंस ना?
आणि म्हणजे त्यामध्ये एक असा सेकंड इयरला जसा ही सेकंड इयरला होती तेव्हा एक इन्सिडेंट असा झाला की तिची सख्खी बहीण शुभांगीची बंटी खूप आजारी होती आणि मग त्या पिरियडमध्ये तिला ॲडमिट करावं लागलं. ॲडमिट करायला लागलं, मग हिचा फोन आला म्हणजे.
तर सेकंड इयरला असताना जेव्हा बहीण खूप सीरियस होती, ICUला होती, तेव्हा मी निघताना म्हणजे मला जेव्हा फोन आला घरून, असं-असं झालंय आणि तू ये म्हणून तिला भेटायला. तर मी जेव्हा निघत होते तेव्हा मैत्रिणीच्या फोनवरून मी याला फोन करून सांगितलं होतं, की असं-असं झालंय आणि मी जातीये आणि मी रडत-रडत फोन केला होता I think.
हो.
हां, एवढंच मी फक्त सांगितलं आणि मी निघाले. पण त्याच्या पुढे हे काही मला माहितीच नाही, की मी पोहोचले आणि लगेच दुसऱ्या दिवशी हा सकाळी-सकाळी पोहोचला. बेंगलोरवरून रात्रीचं बसायचं आणि सकाळी पोहोचायचं. म्हणजे त्याने हा विचार नाही केलेला, की मी तिथं गेलो तर तिच्या घरचे काय विचार करतील? तू कोण? का आलास? कशासाठी आलास? काही नाही. म्हणजे मी काळजीत आहे किंवा माझी बहीण, आता बहिणीला पण हा भेटायचा, ओळखीची होती. काळजी वाटली त्याला आणि तो निघून आला.
मी डायरेक्ट म्हणजे आमच्या HOD सरांना सांगितलं असं-असं इमर्जन्सी आहे आणि आजारी आहेत. माझे म्हणजे त्यांना काही असं सांगितलं नाही, पण मी सांगितलं होतं मित्राचे बहीण आजारी आहे आणि मग पटकन मग ते म्हटले ठीक आहे जा. मग रात्रीचंच ट्रॅव्हल्स पकडली कारण ट्रेनचं तिकीट मिळालं नाही किंवा मग ट्रॅव्हल्सनी डायरेक्ट सांगलीमध्ये सांगलीमध्ये आलो आणि मग डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये आलो आणि मी मी हॉस्पिटलमध्येच म्हणजे तुम्हाला काय लागतंय किंवा काय सपोर्टसाठी थांबलो होतो तिथं कंटिन्युअस आम्ही तिथंच.
जरा पाठी. किती डेअरिंग बघितलत? की माझ्या घरचे सगळे होते. माझे रिलेटिव्हज आलेले होते, आई-वडील होते आणि सगळ्यांच्या सोबत हा राहायचा आमच्यासोबत. त्याचे काका तिथे जवळ राहायला होते. त्यामुळं कधी काही लागलं ब्रेकफास्टमध्ये, जेवणासाठी, इव्हन डिस्चार्जच्या वेळेला बिलसुद्धा त्याने माझ्या वडिलांना विचारलं होतं. आणि याच्याकडे तरी किती असणार आहेत असून-असून नव्हते. पण मन मोठं होतं फार. आणि मी त्याला नंतर विचारलं, "अरे खरंच जर का तुला हेल्प मागितली असती तर तू काय केलं असतंस?" तर म्हणे, "मी केलं असतं काहीतरी मित्रांकडून वगैरे गोळा करून दिले असते पैसे." पण वडिलांनी काही मागितले नाहीत. पण त्यांना एक आधार त्यावेळेला यानं दिला होता आणि मला वडिलांनी एका शब्दानेही विचारलं नव्हतं त्यावेळेला, की हा कोण आहे? का राहतो इथे? आई-वडिलांना कळत असतं थोडंफार आणि याचं वागणंच तसं होतं. तो खूप काळजी घ्यायचा. आमच्यासारखीच माझ्या बहिणीचीही काळजी घ्यायचा. लिटरली मी आणि तू दोघांनी मिळून तिला नाश्ता वगैरे भरवला होता व्हीलचेअरवरती आणि सपोर्ट, एक इमोशनल सपोर्ट असतो ना, त्यावेळेला खूप गरजेचा असतो आणि ते देण्याचं काम त्यानं त्यावेळेला केलं होतं, जेव्हा अजून घरात आम्ही काही सांगितलेलं नव्हतं, बरं का.
नाश्ता.
तर असं हे आमचं रिलेशन आहे. हे मला बघायला पहिल्यांदा कधी आले होते माहिती आहे का? BSc second year झाल्यानंतर, BSc सेकंड इयर झाल्यानंतर अजून आपली फ्रेंडशिपच होती तेव्हा अजून एकमेकांना आपण विचारलं पण नव्हतं.
First second year शिक्षक.
तेव्हा मला एक स्थळ आलं होतं. पहिलं आणि शेवटचं. आणि वडिलांची काही इच्छा नव्हती बरं का, की माझा दाखवण्याचा प्रोग्राम करायचा. पण आईचं असं म्हणणं, की न सांगता चालून मुलीला स्थळ आलंय, तर ते नाकारायचं नाही. गावाकडे असं म्हणतात, की नाट लावायचं नाही पहिल्याच वेळेला. मग नाहीतर मग पुढे त्रास होतो वगैरे. तर हे असं हां, लग्न होत नाही वगैरे. बरं, तर हे आईचं म्हणणं होतं. तर माझ्या एका चुलत बहिणीचं, जिचं लग्न 10वी झाल्यानंतर लगेच झालं होतं ना, तिच्या ओळखीनं तिच्या गावातून आणि तिच्याच पाहुण्यानं मध्यस्थी म्हणून मला एक स्थळ आणलं होतं. शिक्षक होता तो. रयत संस्थेमध्ये. आणि आईचं म्हणणं काय, "येऊ दे ना, आता कशाला तू हे करतीयेस आणि लगेचच काय तुला पसंत थोडी ना होणार करणार आहेत, लग्न थोडी ना लगेच ठरणार आहे. पण पहिल्यांदाच येतंय तर आपण नाही नाही बोलायचं." म्हणून मग ते माझा बघण्याचा प्रोग्राम झाला होता. बापरे! काय हॉरिबल प्रोग्राम होता तो. मी अजिबात तयार नव्हते, रडून दंगा केलेला. मला जबरदस्ती साडी घालायला सांगितली होती नेसायला.
केळाचा किस्सा सांग ना.
हां ना आणि बेडरूममध्ये मी किती वेळ आतमध्येच बसले होते, बाहेर येतच नव्हते आणि वडिलांना माहिती होतं माझ्या, की ही काय पाटावर बसणार नाही.
<chuckles>
त्यावेळेला पाटावर बसवायची पद्धत होती आणि नाही माझे वडीलसुद्धा ना मळ्यात असताना आम्ही राहायला, नवीन जुन्या घरात जेव्हा राहायला होतो, चुलत बहिणींना वगैरे बघायला यायचे ना, तेव्हा माझे वडील सांगायचे माझ्या काकांना वगैरे, की ती मुलीला कम्फर्टेबल बसण्यासाठी खुर्ची द्या.
खुर्ची द्या.
तर मला खात्री होती, की मला असं पाटावर बस म्हणणारच नाहीत माझे वडील. तर प्रॉपर चेअर वगैरे ठेवली होती आणि मी गळ्यात काही घालायला तयार नव्हते. मग जबरदस्ती माझ्या गळ्यात चेन <chuckles> घातली होती अण्णांची आणि साडी वगैरे नेसून अगदी मूड खराब होता माझा. तरी माझा बघण्याचा कार्यक्रम झाला आणि मला प्रश्न विचारण्यात आले. मग मी पण प्रश्न विचारले जबरदस्ती. मला एकतर मुलगा कुठला तेच कळत नव्हतं. म्हणून मी विचारलं, "ह्यातला मुलगा कोण?" तर सगळे बघायला लागले माझ्याकडे, की काय ही कशी बोलतीये. मी आपलं सहज विचारलं, तर मला माहिती पाहिजे ना मुलगा कोण? माझा बघण्याचा कार्यक्रम आहे. मला सगळेजण तुम्ही बसून बोलताय. माझ्या वडिलांनी मला विचारलं, "बाळा तुला पण काय विचारायचं असेल तर विचार." मग मी विचारलं, की "मला माहिती नाही एक्झॅक्टली ह्यातला मुलगा कोण?" हा प्रश्न मी विचारला होता. आणि ठीक आहे. मग नंतर काय झालं, असं आहे बघा, की मुलीला जेव्हा पाहायला येतात तेव्हा ओटी भरली जाते. मग ओटी भरताना नारळ पीससोबत केळी केळी देतात ओटीला. हां, आता माझ्या गावाकडचे जे आहेत त्यांना माहिती असेल. तर ती जी केळं असतात ना, ती खायची नसतात त्या मुलीनं. हे मला सांगितलं गेलं होतं. तर बघण्याचा प्रोग्राम वगैरे झाला. मग मध्यस्थी नंतर निरोप देणार, की मुलगी पसंत आहे की नाही. हं.
लगेचच दिला होता ना?
नाही सांगते ना. तर तो निरोप यायच्या अगोदर मी मस्त सगळे गेल्यानंतर साडी वगैरे चेंज केली, ड्रेस घातला, मस्त चेअरवरती बसले आणि स्टुलावरती ताट होतं ते केळाचं, ओटी वगैरे भरलेल्याचं, पाय वगैरे असे मस्त पसरवून ठेवले आणि केळी खायला घेतली. कारण असं होतं, की ती केळी खायची नाहीत, ती केळी खाल्ली तर लग्न ठरत नाही आणि मला काय लग्न ते करायचं नव्हतं. <laughs> मी आपली मस्त बसून अर्धा डझन केळी खाल्ली होती, पोट फुटेपर्यंत. तर मला मुळात केळी आवडायची त्यावेळेला. आणि मी अजून केळी खातीये तोपर्यंत तो मध्यस्थी आला होता. आणि मला अजूनही आठवतंय अण्णा म्हणजे माझे वडील पाठच्या साईडला घराच्या, आता ज्यांनी व्लॉग पाहिलेत त्यांना माहिती आहे घर कसं आहे. तर पाठच्या साईडला पेपर चेक करत बसले होते आणि तो आला आणि मुलगी पसंत आहे असं सांगितलं त्याने. तर मला आतमध्ये सांगायला आलेत लगेच. कोण सांगायला आलं होतं? बहीण सांगत आली, की असं-असं ते आलेत आणि मुलगी पसंत आहे वगैरे. मग वडिलांना माझ्या माहिती होतं आणि त्यांनी मध्येच त्याला फक्त एवढंच सांगितलं, "ठीक आहे, तुमचा निर्णय तुम्ही कळवलाय, आम्ही आमच्या मुलीशी बोलतो आणि तुम्हाला कळवतो." आणि मग <laughs> मुलीशी बोलल्यानंतर अण्णांना माहितीच होतं. तर हां म्हणे, "मी सांगतो त्यांना की आम्हाला काही लग्न करायचं नाही." तो मुलगा त्याला मी पसंत होते आणि तो मला पुढे शिकवायला तयार होता. म्हणे, "आम्ही तुला पुढे शिकवतो. तुझी काय इच्छा आहे ती सगळी कंप्लीट करतो वगैरे." त्यालाही वडील नव्हते. एकटाच होता असं काहीतरी होतं. तर अशा पद्धतीनं मी नकार कळवला. <laughs> म्हणजे एकच स्थळ आलं पहिलं आणि शेवटचं.
एक दिवशी असंच झालं, की गावातून मम्मीला घेऊन मी शाळेतून घरी चाललो होतो आम्ही कॅनलवरून. मग मी ठरवलं, की त्या दिवशी सांगायचंच. मग माझं असं होतं, की नाही म्हणजे मी मम्मीला म्हटलं आता त्यावेळेस असं नव्हतं ना, की असं थोडंसं वातावरण निर्मिती करून वगैरे सांगायचं असं काही नव्हतं. मी म्हणलंच, की माझी जी मैत्रीण आहे गावांची, मला तिच्याशीच लग्न करायचं आहे आणि मी दुसरं कोणाशी लग्न करणार नाही. असं स्ट्रेट फॉरवर्ड सांगून टाकलं मम्मीला. मम्मी मग त्यावेळेस असं काही हे नव्हतं, पण थोडा चेहरा पडलेला होता. पण मग ठीक आहे, ठीक आहे. मी म्हटलं नाही, मग नाही नसेल तर मग मला कोणाशीच लग्न, मी लग्नच करणार नाही. मी कधीच लग्न करणार नाही असं सांगून टाकलं स्पष्टपणे. ठीक आहे, ठीक आहे, असं तसं सांगितलं मी फोन करून, की असं-असं की मी मी तर सांगून टाकलंय, तुझं काय?
हं. तयार झाले मग लगेच तुमच्या घरचे?
अजून नकार पण नव्हता, पण सांगून टाकलं होतं.
आमच्या घरच्यांचं आता तुम्हाला माहितीच आहे. इतका चांगला मुलगा कोण सोडेल हो?
हं, हं.
हां, त्यांना फक्त माणसाशी घेणं-देणं होतं. प्रॉपर्टी वगैरे असं काही नाही आणि कास्ट सेम असायला हवी हे होतं बरं का आमच्या घरच्यांचं. आणि आता काही जणांना असं वाटेल, की आम्ही कास्ट बघून केलं की काय? तर नाही. ही जर्नी आहे आमची, की स्टेप बाय स्टेप, स्टेप आम्ही डेव्हलप होत गेलं ते आमचं प्रेम. आम्ही काही ठरवून केलेलं नाही. मैत्री, मग त्यामध्ये ही अशी निखळ मदत जी करायचा प्रवीण, न सांगता हां, निस्वार्थी, सॉरी, निस्वार्थी मदत जी व्हायची त्याच्याकडून.
निस्वार्थ.
त्यामुळे आपसुकच मी आणि माझ्या घरचे सगळेच त्याच्या प्रेमात होतो आणि आईलाही अंदाज होता. मग मी सांगायचं ठरलं, त्यावेळेला माझी मावशी वगैरे आलेली होती. आणि आई काय स्वतः सांगायला तयार नव्हती वडिलांना. तिचं म्हणणं असं होतं, की तूच सांगायचंस, जे काही सांगायचंय. म्हटलं ठीक आहे, मी सांगते. आणि <laughs> आईनं धमकी दिली होती मला थोडीफार. बघ म्हणे आता काय म्हणतायत अण्णा वगैरे. हां, सांग आता बघ. म्हटलं ठीक आहे, सांगते मी. आणि मी अंघोळीला गेले. अंघोळ करत-करत बाथरूममध्ये आपल्याला छान सुचतं ना सगळं.
तर शांतपणे अंघोळ करत-करत विचार करत होते, कसं सांगायचं, काय सांगायचं. मी खूप काही विचार करून ठेवला होता, पण मला ना ती वेळच नाही आली. मी वडिलांना सांगायला गेले, की असं-असं अण्णा आणि तुम्ही लग्नाचं आता बघणार आहात. इथून पुढे स्थळ बघायची तुम्हाला काहीच गरज नाहीये आणि आपल्याकडे जो प्रवीण येतो. मग अण्णांनी विचारलं, "तो प्रवीण मळंगावचा? भोसले?" म्हटलं, "हां, भोसले." तर त्याच्याशी मला लग्न करायचंय आणि ते तर ओळखतच होते. बरं म्हणले. काही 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 बोलले नाहीत ते. हां, ना काही बोलले नाहीत. त्यांनी लगेच मला प्रश्न काय केला माहितीये? बिलीव्ह नाही करणार तुम्ही. मला बोलले, "त्याची जन्मतारीख माहिती आहे का तुला?" मग मी म्हटलं, "हां." मग वार, वेळ काय माहिती आहे? मग म्हटलं, "नाही तेवढं वार वगैरे माहिती होता मला, वेळ पण माहिती होती. पण तुम्हाला अण्णांना म्हटलं मी, मला माहिती आहे सगळं, पण मी परफेक्ट ॲक्युरेट काय आहे मी ते घेते मागून तुम्हाला हवं असेल तर." म्हणजे लिटरली तो नोकरी करतोय, किती पगार आहे हे नंतर, पहिलं विचारलं हे. म्हणजे ही त्यांची होकार देण्याची पद्धत होती वडिलांची. आता जन्मतारीख, वेळ, वार सगळे विचारतात याचा अर्थ लगेच माझ्या मनात लाडू फुटायला लागले, की हां. <chuckles> आणि हे होणार हे मला माहिती होतं. एवढं अपोज होणारच नाही. हं. तर मग मी पण लगेच म्हटलं अण्णांना, "हो, देते, देते सगळं." मग नंतर हळूच विचारतात त्यानंतर, की "बहुतेक नोकरी करतोय ना तो?" मी म्हटलं, "हो, बेंगलोरला नोकरी करतोय." म्हणजे त्यांना अंदाज होता. त्यांना सगळं माहिती होतं. हा फक्त पगार वगैरे माहीत नव्हता. मग मला विचारलं, "किती पगार आहे माहिती आहे काय तुला?" मी म्हटलं, "हो, 11,000-11,500 काहीतरी पगार होता त्यावेळेला." तर मला म्हणतात, "ठीक आहे, होईल की पुढं." <chuckles> अण्णांचं हे वाक्य होतं लिटरली. म्हणजे मी किती लकी आहे, किती नशीबवान आहे बघा, की एवढं समजून घेणारे आई-वडील मला मिळाले. आई तर ठीक आहे, मुलगी आईला सांगत असते, वागणं बोलणं असतं. वडिलांशी तसं माझं इतकं नव्हतं इंटरॅक्शन, तरीसुद्धा त्यांना सगळा अंदाज होता. आणि मला म्हणतायत, "चांगलं आहे पोरगं, पोरगं चांगलं आहे आणि पगार वाढेल की पुढं." आणि यानंतर तर पुढचं काहीच नाही. म्हणजे मी इतकी खुश की झालं बाबा डन. <chuckles> मग मी लगेच त्याला फोन करून सांगितलं, "बघ," म्हटलं, "आमच्या घरचे ऑलरेडी खुश आहेत, तयार आहेत सगळं." हां, पण माझ्या काही रिलेटिव्हजचं नात्यातल्या की असं म्हणणं होतं, की "काय काय पाहताय तुम्ही त्या स्थळामध्ये? ठीक आहे मुलगा चांगला आहे, पण अजून चांगलं कमवणारा, अजून बेटर सॅलरी वगैरे असणारा, नोकरी असणारा हा मिळाला असता शुभांगीला," असं म्हणणं होतं आमच्याकडे पण काही जणांचं.
त्यांचं म्हणणं होतं की शाळेतल्या मुलीशी कोण लग्न करतं का? एवढ्या लवकर लग्न करून करतं का? हे काय लग्नाचं वय आहे का? नोकरीत अजून थोडंसं पगार वगैरे वाढेल किंवा काय होईल, एवढ्या लवकर कोणी लग्न करतं का? असं तसं होतं त्यांचं. म्हणलं नाही, पण मला करायचंच आहे आणि आम्ही मॅनेज करू म्हणलं, असं काही नाही आहे की होत नाही वगैरे असं तसं. मला तिच्याशीच लग्न करायचं आहे असं सांगून टाकलं. म्हणजे काकांचं तसं काय त्याच्यावरती म्हणणं नव्हतं. फक्त कसं होतं की एवढ्या लवकर का करतोयस वगैरे, म्हणजे असतातच की 23 म्हणजे काही एजच नसतं ना. 23ला लग्न करणं म्हणजे खूप मोठी रिस्क होती तशी. पण आमचं सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह होत गेल्यामुळं काही वाटलं नाही त्यावेळेस. पण आम्ही डिसिजन घेतला. मग
खूप मला आता कळतंय हं, आत्ताच्या मुली इतका विचार करतात मुलगा बघताना अरेंज मॅरेजमध्ये वगैरे, की आता लव्ह मॅरेजचं तर माहिती नाही हे काय-काय प्रकार सुरू आहेत सध्या, की खरं प्रेम आहे, नाही माहिती नसतं त्यांना, की ओन्ली अट्रॅक्शन आहे आणि लगेच डिसिजन घेतात, पळून जातात. नाही, आम्ही त्यातले नव्हतो कधीच. पळून वगैरे जाण्याचा तर कधी स्वप्नातही विचार करणार नव्हतो आम्ही. जे काय करायचंय ते बिनधास्त घरच्यांना सांगून, विचारून त्यांच्या आशीर्वादानेच करायचं, हे आमचं ऑलरेडी डन होतं. जेव्हा आम्ही एकमेकांना हां बोललो, त्यानंतर आमचा हाच विषय असायचा नेहमी, की आई-वडिलांनी होकार द्यायलाच हवा, तरच पुढे जायचं लग्नाचं. म्हणजे आणि त्यांना कसं कन्व्हिन्स करायचं हे आम्ही ठरवलेलंच होतं. आणि अर्थातच माझ्या आई-वडिलांना जास्त कन्व्हिन्स मला करावंच लागणार नव्हतं. प्रॉब्लेम होता यांच्या घराचा आणि खरंच त्यांच्या घरच्यांना नव्हतं इतक्यात लग्न करायचं त्याचं. आणि मुळात मीही पसंत नव्हते फ्रँकली स्पीकिंग. त्यांना सुंदर मुलगी हवी होती आणि गावच्या भाषेत सुंदरची डेफिनेशन असते गोरी आणि हे खरं आहे. बरोबर आहे ना?
नाही, खरं आहे, खरं आहे.
हां, आता ते थोडीफार
म्हणजे त्यांचं हॉनेस्टली की म्हणणं होतं की नाही, अजून चांगली, अजून गोरी, अजून थांबला तर अजून चांगली मुलगी मिळेल, एवढ्या लवकर काय करतोय वगैरे असे विचार होतेच. पण माझा निर्णय फिक्स होता. म्हणजे माझं असं होतं की मी एक डिसिजन घेतला की तो डिसिजन घेतला. मग त्याच्यावरती जे काही चॅलेंजेस येणार आहे ते आपण फेस करायचा, असा ठाम निर्णय होता. त्यामुळं मी सांगून टाकलं, नाही मला तिच्याशीच लग्न करायचं आहे. असं क्लिअर सांगितलं होतं. मग नंतर मग त्यांना कळालं की बाबा आता काय ऑप्शन नाही आहे. तर मग त्याच्यानंतर दुसरं चॅलेंज असं होतं की माझा भाऊ मोठा 6 वर्षांनीच मोठा आहे माझ्यापेक्षा. मग ते त्याच्या लग्नाचं काय? गावाकडं का असं असतं ना की मोठी बहीण असेल किंवा लहान बहीण असेल तर बहिणीचं अगोदर करायचं, नंतर भावाचं करायचं. आणि मोठा भाऊ असेल तर मोठ्या भावाचं लग्न झाल्याशिवाय धाकट्या भावाचं लग्न करत नाहीये.
आणि हे थांबायला तयार होते, पण माझे वडील थांबायला तयार नव्हते. त्यांचं म्हणणं होतं, "ठीक आहे, तुमचं आहे ना प्रेम, करायचंय ना तुम्हाला लव्ह मॅरेज, तर आम्ही करून देतो, पण आत्ताच करायचं."
हां, म्हणजे माझं
म्हणजे तुला इथून पुढे जॉब करायचा आहे, इथून पुढे अजून काही शिकायचंय, तर तू लग्न करूनच कर, म्हणजे तुझ्या सोबतीला तुझा नवरा असेल, तुझी सपोर्ट सिस्टम म्हणून. म्हणजेच आत्ता आपण जे पाहतो, की आई-वडील बिनधास्त पुण्याला पाठवतात मुलींना, मुंबईला पाठवतात. त्यावेळेला माझे आई-वडील तयार नव्हते, कारण त्यांना काळजी होती, की मुलीला एकटीला कसं पाठवायचं? बिनधास्तपणे आमच्याकडे हे डिस्कशन असायचं. त्यांचं म्हणणं असायचं, की "नाही, मी एकटीला पाठवणार नाही." म्हणजे मी कोल्हापूरला हॉस्टेलला होते प्रॉपर, तर ते हॉस्टेल कसं आहे, काय आहे, माझी आई यायची, ॲडमिशनच्या वेळेला आलेली होती. ते सेफ होतं. पण जॉबसाठी त्यांची तयारी नव्हती मला कुठे पाठवायची. त्यांचं म्हणणं होतं, की "नाही, आता झालं, 23 वय आहे तुझं, आपण लग्न करूया." आणि मी जिथे राहायची ना, आता तुम्ही जुनं घर वगैरे बघितलंय, की लिटरली अ, काय म्हणतात ते कसं भाग आहे ते तुम्ही पाहिलाय. तिथे सगळ्या माझ्या बहिणींची, चुलत बहिणींची लग्न ही 10वी झाल्यानंतरच करून देण्यात आली आहेत. काहींची तर अगोदरच झाली आहेत 9वीत वगैरे. तर मीच एकटी की शिक्षकांची मुलगी म्हणून मला प्रॉपर पोस्ट ग्रॅज्युएशन होईस्तोपर्यंत मला वडिलांनी शिकवलं आणि 23व्या वर्षी लग्न होणारी मी पहिली होती तिथे त्यावेळेला. अगोदर लहान वयातच तिथे लग्न व्हायची. तर आता वडिलांचं म्हणणं होतं की इनफ, आता झालंय व्यवस्थित शिक्षण वगैरे, तर आता आपण लग्न करूया. म्हणून यांना लग्नाचा निर्णय घ्यावा लागला आणि घरी सांगावं लागलं. नाहीतर तुमचं म्हणणं असं होतं की अजून 1-2 वर्ष सेटल होईस्तोपर्यंत आपण थांबूया.
माझं असं म्हणणं होतं, की कसं होणार? कारण सॅलरी कमी होती आणि मग तेवढ्या सॅलरीत मग समजा बंगलोरमध्ये रेंटनी घर घेऊन राहणं, मॅनेज करणं खूप डिफिकल्ट होतं. तर म्हटलं होतं, की थोडं सॅलरी वाढेपर्यंत किंवा मग मी महाराष्ट्रात किंवा पुण्यात जॉब ट्राय करतो. मग तिकडे जॉब मिळाल्यानंतर मग तिकडं जाऊ वगैरे असं असं होतं. त्यासाठी थोडा वेळ हवा होता. पण तो काही वेळ म्हणजे घरचे थांबायला तयार नसल्यामुळं काही झालं नाही. मग पटकन मग नंतर फास्ट-फास्ट बाकीची बोलणी झाली. <chuckles>
माझे वडील लगेचच मग एका दुसऱ्या हायस्कूल टीचरना सोबत घेऊन यांच्या गावीच गेले डायरेक्ट. कारण माझे जे सायन्सचे टीचर होते ना, ते यांच्या काकांचे खास मित्र आणि माझ्या सासरचे होते ते आणि पण मला टीचर म्हणून होते आणि मी त्यांची आवडती स्टुडंट होते. कारण सायन्स हा मलाही आवडायचा सब्जेक्ट आणि ते सायन्स शिकवायचे. शिंदे, शिंदे सर.
हां, म्हणजे ह्यांचे सायन्सचे सर, शिंदे सर घरी आले तेव्हा एकदम म्हणजे त्यांचा कॉन्फिडन्स खूप चांगला होता.
हां.
कारण ते म्हणत होते, "सर मुलीविषयी काय बोलायची गरजच नाही म्हणे. एक नंबर आहे, खूप हुशार आहे, टॅलेंटेड आहे." खूप कौतुक केलं सरांनी तुझं.
<chuckles> खरं होतं ना कौतुक?
आणि हां आणि मी एकदम खरं 100%.
खरं होतं ना कौतुक?
आणि मग त्यांनी मला म्हणे, की मी धनाजीला पण बोललोय, की म्हणजे ते कलीग होते त्यामुळं बोलायचे तसे, की माझ्याच मित्राचा मुलगा आहे, त्यामुळं काय तुम्ही बिनधास्त राहावा.
हं, हं.
बीजीचा पुतण्या आहे म्हणजे काय तो तुम्हाला बाकी काय बघायची गरजच नाही. फक्त नावच पुरेसं आहे म्हणे, त्यामुळे बाकी काय बघायची गरज नाही. मुलं चांगली आहेत वगैरे असं तसं घरचे.
माझे वडील कशासाठी आले होते तिकडे, की गावाला लग्ना अगोदर मुलाला घर आणि जमीन किती आहे बघितली जाते. माझ्या केसमध्ये जस्ट फॉर्मॅलिटी करायला म्हणून ते आले होते, की एक्झॅक्टली कुठे राहतोय, आता आपली मुलगी द्यायची आहे, तर ॲट लीस्ट घर कसं आहे ते तरी बघायला हवं ना.
हं.
आता काय ती करणारच आहे लग्न हे ठरलेलं होतं.
आणि दुसरं दुसरं एक
बट घर आणि लकीली लकीली जमीन पण होती यांना भरपूर, जी माहेरच्या लोकांना माझ्या नाहीये एवढी जमीन. त्यांच्यापेक्षा खूप बऱ्यापैकी जास्त जमीन आहे यांना. तर जमीनही होती आणि घरही चांगलं होतं. राहण्यासारखं होतं. आता अर्थातच वडिलांचं माझ्या चांगलं घर आहे त्यापेक्षा.
हं.
पण ठीक होतं. त्यांनी काही ते बघितलं नाही. त्यांना त्यामध्ये काही इंटरेस्ट नव्हता. फक्त बेसिक तरी आहे का हे त्यांना पाहायचं होतं. म्हणून ते आले होते.
आणि कसं होतं, की म्हणजे त्यावेळेस सुद्धा आता खूप लोकं इव्हॉल्व झालेत. पण त्यावेळेस कसं असायचं, की मुलगी सगळ्यात एक पॉझिटिव्ह गोष्ट तू विसरली सांगायची, की अण्णांचं असं मत होतं त्यावेळेस, की आपल्या गावाच्या एकदम जवळ आहे. म्हणजे आपल्या मुलीला काय आपण आवाज जरी दिला तर तिच्यापर्यंत पोहोचेल. असं एक म्हण आहे, की एवढ्या जवळच्या जवळ आहे, पटकन इथल्या इथंच घर आहे, जवळच आहे, आपल्या शेजारचंच गाव आहे. त्यामुळे येणं-जाणं राहील, लगेचच काही अडचण आली तर येता येईल, जाता येईल, असं विचार. म्हणजे त्या काळात असं नव्हतं, की बाबा सांगली जिल्ह्यातली मुलगी कुठं, म्हणजे असे विचार ग्रामीण भागात नसायचे. जवळ-जवळ असलेलं बरं, की बाबा मुलीच्या घरी जाता येईल, येता येईल, येणं-जाणं होईल.
हं.
आपणाला काही अडी-अडचणीत मदतीला धावून जाता येईल, येता येईल, असे विचार असायचे. त्यामुळे मग त्यांनी तो एक विचार केला, जवळच्या जवळ आहे, घर चांगलं आहे वगैरे. हा एक विचार केला असावा. <chuckles>
हो, केला होता. हो. आणि सांगते काय, मुळात मुलगाच त्यांना खूप आवडलेला होता. त्यामुळे इतर काही गोष्टी ते बघतच बसले नाहीत जास्त. जस्ट एक फॉर्मॅलिटी म्हणून जाऊन आले. भोसले, हे भोसले बरं का. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे भोसले, मी जाधव. महाराजांची परंपरा आहे ही आपले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ही असंच होतं. त्यांची आई जाधवांची होती. हे विसरता कामा नये भोसल्यांनी. पण भोसल्यांना पर्टिक्युलर यांच्या घरच्यांना थोडासा हे होता माज, माजच म्हणावा लागेल. सॉरी शब्द जर चुकला असेल तर. पण गावाला असतं ना, आमची भावकी वरची, तुमची भावकी खाली, तर असंही होतं बरं का. त्यांना जाधवांची मुलगी करायची नव्हती, पर्टिक्युलर गव्हांची, मी ज्या भावकीतली आहे ती. आणि याच किरकोळ थोड्याशा काही अडचणी होत्या, की भावकी, माझा कलर, अजून सुंदर मुलगी, माझ्या घरच्यांना अजून जास्त कमावणारा मुलगा. तर याच किरकोळ अशा अडचणी होत्या. खूप काही मोठं स्ट्रगल वगैरे आमच्या स्टोरीमध्ये नाहीये. त्यामुळेच मला तुमच्याशी शेअर करायला ती इतकी मी एक्सायटेड नव्हते. खरा स्ट्रगल आमचा जो काही आहे ना, तो लग्नानंतरच आहे. तर तो तो स्ट्रगल आणि त्या स्ट्रगलमधून शिकण्यासारखं खूप काही आहे सगळ्यांना.
पण I think
तर तोही मी नक्की शेअर करेन तुमच्यासोबत. लव्ह मॅरेज म्हणजे एक्झॅक्टली काय असतंय, की नुसतंच अट्रॅक्शन वाटलं आणि पळून गेलो, लग्न केलं आणि नंतर पस्तावा केला आणि नंतर अपेक्षाभंग झाला, हे असं नाही होता कामा.
असं नाही, असं नाही.
म्हणजे समजून, एकमेकांना जाणून घेऊन आणि पहिल्यांदा किती एकमेकांचे विचार जुळतायत आणि पुढचा सगळा दोघांनी एकमेकांचा विचार करायला हवा, की पुढे जाऊन ही शक्यता. मी पण बघा त्यावेळेला खूप मोठी रिस्क घेतली होती, की हां, रिस्कच होती.
नाही, रिस्कच होती. आणि महत्त्वाचं कसं आहे, की तुम्हाला प्रत्येक वेळेस ना, की जेव्हा तुम्ही तुमची प्रगती करत जाता ना, तर प्रत्येक वेळेस तुम्हाला तुमच्या खूप गोष्टी सॅक्रिफाईस कराव्या लागतात, ॲडजस्ट कराव्या लागतात. प्रत्येक छोट्या-छोट्या गोष्टीत तुम्हाला आनंद मानून घ्यावा लागतो त्यावेळेस आणि तेच लाईफ असतं.
पण पण ती प्रेमात ताकद असते, की तुम्हाला काहीच नाही वाटत त्या गोष्टींचं. तर चला मग लव्ह स्टोरी तर अशी आहे आमची. लग्नापर्यंत आम्ही शेअर केलं आणि लग्नापासून पुढचा जो काही स्ट्रगल आहे तो येणाऱ्या व्लॉग्समधून नक्कीच मी शेअर करेन.
मध्ये नक्की.
आणि चला मग कशी वाटली लव्ह स्टोरी हेही कमेंट करून सांगा.
Thank you.
Bye.